तिच्या काळात माझ्या पप्पांनी त्यांचा जीव धोक्यात टाकून गेले 3 महिने नियमित रूपाने काम केले आहे, परंतु त्या 3 महिन्याचा अजूनही पगार झालेला नाही आहे. आमच्या घरात गरिबीची परिस्थिती निर्माण झाली आहे. आता दिवाळीसारखा सण जवळ आलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सोन्याचे भाव नव्हे तर सर्वच गोष्टीचे भाव वाढलेले आहेत आणि माझे पप्पा आमच्या गरजा वेळेवर पूर्ण करू शकत नाही आहे. आणि तसेच आपल्याला माहीत आहे की ST कामगारांचा पगार आधीच थोडाच असतो आणि त्यांना सगळ्याच गोष्टी भागवाव्या लागतात. आणि दिवाळी जवळ आले असल्यामुळे पप्पांनी आम्हाला कपडे आणि घरातील किराणासुद्धा पण आणला नाही आहे. मला इतकेच म्हणायचे आहे की जसं इतर कर्मचाऱ्यांसारखे ST कर्मचाऱ्यांनाही पगार दिला पाहिजे आणि जेणेकरून ते त्यांची दिवाळी गोडपणे साजरी करेल, ही Maharashtra शासनाला माझी विनंती आहे. धन्यवाद.
9/11/2020 रोजी Maharashtra ST कामगार संघटनेतर्फे राज्यभर ST कामगार उपाशी असल्यामुळे, ST कामगार 3 महिन्यापासून वेतन थकीत असल्यामुळे आक्रोश आंदोलन आपल्या घरासमोर करीत आहे. शासनानं आमच्यावर उपासमारीची वेळ आणली आहे. आमची ST कामगाराची दिवाळी अंधारात आहे आणि आम्ही उन्हाळ्याभर कोरोनाच्या संकटातसुद्धा आम्ही आमच्या ST कामगारांनी अहोरात्र कष्ट करून परप्रांतीय मजूर, परप्रांतातून विद्यार्थी आणण्याचं काम केलं आणि एवढंसुद्धा काम करूनसुद्धा आमच्या शासनानं आमच्या तोंडाला पाणी पुसली आहे आणि त्यामुळे आमची दिवाळी अंधारात आहे. <clears throat> लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आमची ST कामगार बाहेर कोणी गवंडी काम करून, कोणी भाजीपाला विकून अशा प्रकारे उदरनिर्वाह करत होतो. ते सुद्धा शासनाला पचलं नाही, पसंत पडलं नाही. त्याच्यावरती पर्याय म्हणून शासनाने 100% उपस्थिती जाहीर केली. म्हणजे एक प्रकारची परिस्थिती ST कामगाराची अशी झालेली आहे, <clears throat> बाप भीक भीक मागू देईना, आई जीव घालेना, अशा प्रकारची आमची परिस्थिती झालेली आहे. या परिस्थितीने आमचा संसाराचा गाडा कशा प्रकारे चालवायचा यासाठी आम्ही आज राज्यभर आक्रोश आंदोलन आमच्या घरासमोर केलेलं आहे. आणि या पूर्वीसुद्धा मागच्या महिन्यामध्ये 9 ऑक्टोबर रोजी आम्ही विभागीय पातळी सोशल डिस्टन्सिंगचा नियमाचे पालन करून आंदोलन करण्यात येऊन शासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केले, पण शासनाला जाग आली नाही. यानंतर 2 तारखेला आम्ही स्थानिक पातळीवर आमदार, तहसीलदार यांनासुद्धा निवेदन देऊन आमच्या मागण्या, व्यथा, 3 महिन्यापासून थकीत वेतन आहे आणि किराणावालासुद्धा आम्हाला उधार द्यायला तयार नाही. आमच्या घर दिवाळी अंधारात आहे, लेकराबाळांना कपडे नाही, लेकराबाळ आमच्या घरातली आशेनं आमच्याकडे पाहते, त्यांच्या आम्ही गरजा पूर्ण करू शकत नाही. यासाठी आम्ही राज्यभर आमचा शासनानं ST का पहिले निवडणुकीपूर्वी अजेंडामध्ये जाहीर केलं होतं की बा ST कामगारांना शासनात विलीन करीन, शासनाला शासकीय कर्मचारी दर्जा देईल, परंतु शासनानं अशी कोणतीच अजूनपर्यंत प्रक्रिया केली नाही. फक्त अत्यावश्यक सेवा म्हणून घोषित केल्या जाते, पण पगाराचा प्रश्न ज्यावेळी येतो त्यावेळेस म्हणतात की ST कामगाराचं चाक जेव्हा हलेल तुमच्या उत्पन्नावर तुम्ही तुमचे पगार करा, अशा प्रकारे शासनाची भूमिका आहे. म्हणून ह्या शासनाच्या उदासीन भूमिकेचा व ST कामगार दिवाळी अंधारात झाली नाही पाहिजे, म्हणून आम्ही या उद्देशाने आज आंदोलनचा प्रयत्न घेतला आहे. म्हणून आम्ही आमच्या घरासमोर कोणालाही अडचण न करता आम्ही आमच्या घरासमोर आज आंदोलन करत आहोत. तरी आमच्या आंदोलन शासनाने दखल घेऊन आमची ST कामगाराची अंधारात होणारी दिवाळी उजेडात करण्याचे प्रयत्न करावे, हीच आमची शासनाला नम्र विनंती आहे.